नवी मुंबईतील रांगोळी कलाकाराने भाजीपाल्याचा वापर करत साकारली विठ्ठलाची प्रतिमा. नवी मुंबईतील रांगोळी कलाकाराने भाजीपाल्याचा वापर करत विठ्ठलाची भव्य रांगोळी काढत आपल्या भक्तीची प्रचिती दिली आहे. संत सावतामाळी यांचे अभंग कांदामुळा भाजी अवघी विठाई माझी याला अनुसरून 4 किलो भाज्यांचा वापर करून 4 तासात विठ्ठलाची प्रतिमा साकारली आहे.
रामकृष्ण हरी. गेले 15 दिवस महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. या दिंडीमध्ये लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व सहभागी होतात. या दिंडीचा आनंद वेगळाच आहे. मग आमच्यासारखे कलाकार या दिंडीच्या माध्यमातून विठ्ठल भक्ती करतात. तसाच मी एक प्रयत्न केला आहे. संत श्रेष्ठ सावतामाळी यांचा जो अभंग आहे, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, या अभंगाचा आधार घेऊन ही रांगोळी काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या रांगोळीसाठी 4 किलो भाज्या, एकूण 4 तासात ही रांगोळी मी पूर्ण केली आणि अशा प्रकारे ही विठ्ठल भक्ती माझी आपल्यासमोर ठेवली. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.